बरगदा करणार आहे. त्याच्यासाठी मी अर अर्धा पेला मी पाणी घेतलं आहे. गॅस मी अगोदरच चालू केला आणि आता पातेलं तापत ठेवलं आहे. गूळ मी आता अर्धी वाटी गूळ घेते आहे. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हे आता जरा विरघळवायचं आहे आपल्याला. गुळाचा पाक बनवायचा नाही आहे आपल्याला. हे बघा, फक्त विरघळण्यापुरताच आपल्याला गरम करायचं आहे. हे बघा, असं गरम करायचं. आता याच्यामध्ये मी थोडेसे तीळ टाकते, सफेद तीळ. अंदाजानुसार मीठ टाकते मी. आपलं जसं प्रमाण असेल तसं त्या प्रमाणाप्रमाणे मीठ टाकायचं आहे. थोडंसं मी तूप टाकते आहे. हे आता पूर्ण ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण झालेलं आहे. मी आता गॅस बंद करते आहे. मी आता पिठाची तयारी करून घेते आहे. मोठी एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं किसून मी मिक्सरमध्ये लावून बारीक करून घेतलं आहे. बघा, हे आपल्याला साधारण एक दीड चमचा घेतलेला आहे मी. थोडीशी वेलची पूड टाकते मी. आता हे मिश्रण सगळं एकजीव करून त्याच्यामध्ये आता गुळाचं मी पाणी तयार करून ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये ओतून घेणार आहे. हे गुळाचं पाणी मी जवळजवळ दहा मिनटं थंड करत ठेवलेलं होतं. गार करूनच पीठ मळायला घ्यायचं आहे. हे जसं आपण पोळी चपाती बनवतो ना तशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, छानपैकी गोळा करून मी घेतलेला आहे. हे बघा, आणि हे घट्ट करायचं नाही आहे आणि पातळही करायचं नाही आपल्याला. पातळ केलं तर आतमध्ये नरम राहतं आणि घट्ट केलं तर कडक होऊ शकतात, म्हणून ह्या अशा पद्धतीने करायचं आहे. बघा, हे आता दहा मिनटं मी झाकून ठेवणार आहे. हे बघा, दहा मिनटं झालेली आहेत. पीठ मी भिजवून ठेवलं होतं ते हे छान झालं आहे बघा. आता ह्याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. मी आता गोळे करून घेणार आहे. हे बघा, छानपैकी असे गोळे करून घ्यायचे आहेत. बघा, व्यवस्थित झालेलं आहे पीठ, नाही पातळ नाही घट्ट झालं आहे, त्यामुळे व्यवस्थित आता हे असे गोळे करून घेते मी. हे बघा, गोळे चांगले करून घेतले आहेत मी. हे आता मी तळणार आहे. मी गॅस चालू केला होता आणि हे आता तेल तापत ठेवलं होतं. हे तेल आता तापत आलेलं आहे. मी आता हे गोळे सोडते बघा.
हे आता बारीक गॅसवर आपल्याला करायचे आहेत, फुल गॅस ठेवायचं नाही आहे, कारण आतमध्ये चांगले भाजले पाहिजे. हे सणाच्या दिवशी आपण नैवेद्य म्हणून करू शकतो. आपल्या आयत्या वेळी काय करायचं नैवेद्याला, तर आपण हे असे करून नैवेद्याला दाखवू शकतो आपण. हे बघा, हे तांबूस कलर करायचे आहे, चांगले आतपर्यंत भाजले पाहिजेत. स्लो गॅसवरच करायचे आहेत आपल्याला हे. हे बघा छानपैकी तळले आहेत. रंग बघा तांबूस कलर आला एकदम आहे, म्हणजे आतपर्यंत चांगले भाजले गेलेले आहेत. हे बघा, बघा मस्तपैकी भाजलेले आहेत. हे बघा मस्तपैकी तयार झालेले आहेत. छान कलर वगैरे मस्त आलेला आहे, चांगले तळून गेले घेतलेले आहेत. हे बघा छानपैकी भाजलं गेलं आतपर्यंत आहे, मस्तपैकी भाजलेलं आहे, तळून गेलं आहे चांगलं बघा.